नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. आज आपण marathi पद्य विभाग याचं प्रिपरेशन कसं करायचं ते समजून घेऊ. पद्य विभाग म्हणजेच काय, तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्या काही कविता आहेत त्यांचं प्रिपरेशन कसं करायचं, म्हणजे जेणेकरून कवितांवरचे जे काही प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येतात ते तुम्ही व्यवस्थितरित्या सोडवू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी जो काही प्रिपरेशन प्लॅन लागेल ते तुम्हाला एकदम स्टेप वाईज सांगतो, व्यवस्थित फॉलो करा आणि एक्झाममध्ये आउट ऑफ मार्क घ्या. पण त्या अगोदर जर तुम्ही फर्स्ट टाइम चॅनलवरती आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, क्लिअर? चलो let's begin. आता पद्य विभाग म्हणजेच कविता प्रिपेअर करताना हे चार मुद्दे व्यवस्थित डोक्यात ठेवा. सुरुवातीला जी काही कविता तुम्ही प्रिपेअर करताय ती समजून वाचा, नुसतं वाचू नका, समजून घेऊन वाचा. आता सुरुवातीला तुम्हाला काही शब्द नाही समजणार, एकदम बरोबर आहे, परंतु ज्या वेळेला तुम्ही कवितेचा अर्थ समजून घेताल ना त्यावेळेस त्या शब्दांची link तुम्हाला कुठं ना कुठं तरी नक्कीच लागेल. नंतर काय, तर ती कविता कशाबद्दल आहे, म्हणजे कवीला काय बोलायचंय ते समजून घ्या. नंतर त्या कवितेतून तुम्हाला काय भेटलं, कोणता संदेश भेटला हे तुम्ही नोट डाऊन करा. आता बघा, कविता जर असेल ना तर तुमच्या पुस्तकामध्ये कविता बरोबर मध्ये लिहिलेली असते आणि साईडला ब्लँक स्पेस अवेलेबल असते. मग एका ब्लँक स्पेसवरती कशाबद्दल आहे ते नोट डाऊन करून ठेवा आणि दुसऱ्या ब्लँक स्पेसमध्ये तुम्हाला कुठला संदेश भेटला तो नोट डाऊन करून ठेवा. सिंपल ना. बघा, एकदा का तुम्ही प्रिपरेशनला बसला, या दोन गोष्टी झाल्या की तुमचा रसग्रहणाचा जो काही मेन पार्ट आहे ना तो झाला, काव्य सौंदर्याचा मेन पार्ट सुद्धा झाला, कवितेचा अर्थ सुद्धा तुम्हाला समजला, बरोबर. त्यानंतर कविता कोणत्या प्रकारची आहे, ज्यावेळेस तुम्ही कविता वाचत असाल त्यावेळेसच तुम्हाला आयडिया येईल की कवितेमध्ये अभंग दिलाय, ओवी दिली, मुक्त शैली आहे, छंदोबद्ध आहे का कुठल्या वेगळ्या प्रकारची कविता आहे हे तुम्हाला आपोआप समजून येईल. त्यानंतर कवितेची भाषा कशी आहे, भाषा शैली कशी आहे ते समजून घ्या. म्हणजे बोली भाषा कुठली वापरली, कुठल्या प्रांतातली बोली भाषा आहे ते समजून घ्या. ग्रामीण आहे का, कवी आपल्यासोबत संवाद करायचा प्रयत्न करतोय का, किंवा कवितेमध्ये कुठल्या दोन व्यक्तींमधला संवाद दाखवलाय का, नंतर कवी काहीतरी निवेदन करतोय का, हे समजून घ्या. चित्रशैली म्हणजे काय, एखाद्या निर्जीव वस्तूला घेऊन कवी काहीतरी आपल्याला सांगायचा प्रयत्न करतोय का, या गोष्टी तुम्ही हळूहळू समजून घेतल्या आणि हे चार पॉईंट जर तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर केले तर कवितेवरचा कुठलाही प्रश्न तुम्हाला कधीच अवघड जाणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो म्हणजे rasgrahan. आता रसग्रहणाचे खूप सिंपल मुद्दे असतात बघा. सुरुवातीला तुम्हाला आशय सौंदर्य लिहायचं असतं, त्या आशय सौंदर्यामध्ये कवी, नंतर कवितेचं नाव, या दोन्ही गोष्टी मेन्शन करायच्या, प्लस कवितेचा विषय कोणता आहे. जर अगोदरचे चार पॉईंट तुम्ही व्यवस्थित केले तर आपोआप समजून येईल. नंतर कवितेतून तुम्हाला कुठला संदेश भेटला, नंतर कवितेमध्ये कुठल्या प्रकारची कल्पना केली आहे का, या गोष्टी तुम्हाला मांडायच्या असतात. आणि प्लस जी वरती ओळ दिली, ज्या ओळीचं तुम्हाला rasgrahan करायचंय त्या ओळीमध्ये कुठल्या गोष्टी मेन्शन केल्यात त्या सुद्धा तुम्हाला थोडक्यामध्ये आशय सौंदर्यामध्ये सांगाव्या लागतात. नंतर येतं काव्य सौंदर्य, ज्यामध्ये पूर्णपणे ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा असतो.
कवीला काय बोलायचंय ते नाही लिहायचं, तुम्हाला जे समजलंय ते लिहायचं. शेवटी भाषिक वैशिष्ट्ये, बरोबर, म्हणजे मगाशी आपण जे बघितलं होतं ना भाषा शैली, तेच येणार. कवितेचा प्रकार कुठला आहे, अभंग आहे का, निवेदनात्मक आहे का, चित्रशैलीची कविता आहे का, भाषा कशी आहे, ग्रामीण आहे का, निवेदनात्मक आहे का. नंतर शेवटी संदेश लिहिला तर एकदम व्यवस्थित. आता मेन गोष्ट कुठली आहे, जेवढे तुम्ही पुस्तकी शब्द वापरणार ना तेवढे तुम्हाला गुण जास्त भेटतील. पुस्तकी शब्द का वापरायचे, कारण बघा ज्या वेळेला तुम्ही कविता समजून घेता, कवितेमधले बरेचसे शब्द तुम्ही फर्स्ट टाइम ऐकत असता किंवा वाचत सुद्धा असता, मग त्याच शब्दांचा वापर जर तुम्ही या रसग्रहणामध्ये केला तर समोरच्या माणसांवरती इम्प्रेशन जास्त पडतं आणि मार्क पण आउट ऑफ भेटतील, बरोबर. चलो आता डायरेक्टली कविता घेऊया आणि एक मी rasgrahan कसं लिहायचं ते तुम्हाला समजून सांगतो. आता तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्यावेळेस तुम्ही कवितेचं प्रिपरेशन करता त्यावेळेला कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. बघा, पहिली कविता आहे उत्तम लक्षण, कुणी लिहिलेली आहे, संत रामदास. ठीक आहे, rasgrahan बघण्या अगोदर या गोष्टींची काळजी घ्या. हे जे वरती तुम्हाला दिलेलं असतं ना प्रत्येक कवितेमध्ये, म्हणजे कवीचा काहीतरी सारांश किंवा कवी कसा आहे, कवीने अगोदर कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये कार्य केलंय, नंतर ही कविता कशाबद्दल आहे, हे थोडक्यात मांडलेलं असतं. मग ह्यातलेच काही काही शब्द आपल्याला उचलायचे आणि रसग्रहणामध्ये वापरायचे. बघा, संत कवी होते, बरोबर. संत रामदासांच्या काव्यांची ठळक वैशिष्ट्ये कुठली कुठली, सामाजिक जाणीव, समाजाच्या नैतिक आध्यात्मिक उन्नतीविषयी अखंड जागरूकता, अतीव तळमळ हे यांच्या काव्यामध्ये आढळते. म्हणजे त्यांनी जी काही काव्य केली आहेत त्या काव्यांमध्ये ह्या चार गोष्टी आहेत, म्हणजे हे शब्द आपण वापरू शकतो. नंतर काय बघा, आध्यात्मिक विचारांचे प्रतिपादन करणारे टीकाग्रंथ, स्फुट प्रकरणे, आख्यान काव्ये, करुणाष्टके, उपदेशपर रचना, अभंग, पदे, भूपाळ्या, आरते, स्तोत्रे अशा विविध प्रकारचे वाङ्मय त्यांनी निर्माण केले. आता याचा आपल्याला काही उपयोग नाही. नंतर दासबोध ही त्यांची स्वतंत्र संपूर्ण कृती असून, दासबोध ओके, कारण हे जे काही उत्तम लक्षण आहे हा दासबोधाचाच एक भाग आहे. त्यामध्ये काय समजतं आपल्याला, व्यासंग, चिंतन, समाजाचे जनरीतेचे त्यांनी केलेले सूक्ष्म अवलोकन हे आपल्याला त्यातून दिसून येतं. नंतर काय, मनाचे श्लोक, लोकप्रिय सर्वतोमुखी असणारे काव्य, याचा वापर झाला तर ठीक आहे, नाही झाला तर फाईन, एवढं काही इश्यू नाहीये. आता कविता कशाबद्दल आहे बघा, कवितेचे मुद्दे बघूया. संत रामदास यांनी या रचनेत आदर्श व्यक्तींची लक्षणे सांगितली आहेत. म्हणजे जी कविता आहे त्या कवितेचा मेन आशय कुठला आहे, आदर्श व्यक्तीची लक्षणे कोणती कोणती असली पाहिजेत. आदर्शत्वाची संकल्पना मांडताना त्यांनी काय सांगितलं, काय करावे, किंवा काय करू नये आणि काय करू नये याबाबत त्यांनी आपल्याला काय केलंय, मार्गदर्शन केलंय. मग मार्गदर्शन करताना काय सांगितलं, सत्याचा मार्ग स्वीकारा, विवेकाने वागा, कीर्ती वाढवावी असा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला तुम्ही कवितेचा वरचा जो काही पॅराग्राफ आहे तो वाचता त्यावेळेस ऑटोमॅटिक तुम्हाला जे महत्त्वाचे शब्द आहेत ना ते भेटून जातात. मग हे शब्द अंडरलाईन करून ठेवा. आता याच शब्दांमधले काही काही शब्द आपण रसग्रहणात वापरू शकतो, बरोबर, काव्य सौंदर्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. क्लिअर झालं? नक्की समजलं? चलो आता एक उदाहरण घेऊया. बघा, ही पूर्ण ती कविता आहे. या कवितेचा अर्थ तुम्हाला इझिली समजू शकतो, त्यामुळे अर्थामध्ये वेळ घालवण्यापेक्षा डायरेक्टली rasgrahan कसं लिहायचं ते समजून घेऊ. बघा, ओळ होती, जनी अर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. आता ज्या वेळेला मला आशय सौंदर्य लिहायचं असतं त्यावेळेला सुरुवात करताना अशी करायची की नक्की आपल्याला कवी काय सांगायचा प्रयत्न करतोय किंवा कविता कशाबद्दल आहे. बघा काय लिहिलं मी, उत्तम लक्षण. कुठली कविता होती? श्री दासबोधातली. त्यातला काय होता, हा एक समास होता, बरोबर. कुणी लिहिली होती? समर्थ रामदासांनी. आणि त्यांनी काय सांगितलं, फक्त आदर्श व्यक्तींची लक्षणं नाहीत तर गुणसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वाची महत्वाची लक्षणे सांगितली आहेत. म्हणजे बघा, या ठिकाणी दोन महत्वाचे शब्द वापरले. पहिला शब्द गुणसंपन्न आणि नंतर व्यक्तिमत्व. आता प्रत्येक जण व्यक्ती लिहिणार आहे, जर तुम्ही व्यक्तिमत्व लिहिलं तर तुमचं इम्प्रेशन जास्त पडेल. त्यानंतर हे झालं म्हणजे काय झालं बघा, कवितेचं नाव, कुठून कविता घेतलेली आहे, कुणी कविता लिहिलेली आहे आणि कविता कशाबद्दल आहे, या सिंपल चार प्रश्नांचं ह्यामध्ये काय झालं, उत्तर आलं. नंतर आता ही ओळ काय सांगते बघा, एक दोन तीन लक्षणं दिले, तोडू नये, जोडू नये आणि सोडू नये. त्यामध्ये माणसाने स्वतःला कसे बदलावे हे सांगितलंय. प्लस एक, सर्व गुण संपन्न व्यक्ती होण्यासाठी कोणत्या बाबी सोडाव्या, त्यांनी करू नये, तोडू नये, जोडू नये हे शब्द वापरलेत, म्हणजे त्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीयेत हे त्यांनी काय केलं, स्पष्ट केलं. असं व्यवस्थित तुम्ही आशय सौंदर्य लिहू शकता. आता यानंतरचा मुद्दा येतो काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्य बघा, आपण ज्या वेळेस कवितेचा अर्थ किंवा ज्या वेळेला कवीची माहिती समजून घेत होतो त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं होतं, आदर्श व्यक्तींची लक्षणे. आता आदर्श व्यक्तींची लक्षणे कधी समजतील, ज्यावेळेस तो समाजामध्ये वावरत असेल त्यावेळेला. त्यामुळे सिंपल एक लाईन लिहायची की बाबा समाजात वावरताना माणसाने किंवा व्यक्तीने कोणते आचरण करावे हे सांगताना संत रामदास म्हणतात. काय म्हणतात ते पुढे ओवीचा अर्थ आला. बघा, जनी काय होतं, अर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये. अर्जव म्हणजे काय, लोकांचे मन मोडू नये, बरोबर. त्यानंतर लोकांनी केलेली विनंती अजिबात धुडकावून लागू नये. मग ह्यातून आपल्याला कुठला अर्थ कळला, कुठला संदेश घेतला आपण, तर लोकांचा आदर करावा, जनभावनांचा आदर करावा. म्हणजे बघा, ज्या वेळेला तुम्ही काव्य सौंदर्य लिहित असता त्यावेळेला सुरुवातीला तुम्ही काय केलं, जी काही ओळ होती त्या ओळीचा या ठिकाणी अर्थ लिहिला. त्यानंतर त्या ओळीतून तुम्हाला कुठला संदेश भेटला ते सुद्धा तुम्ही एका लाईनीमध्ये मांडलं. हे मांडायला शिका. जेव्हा तुम्हाला कविता समजली आणि तुम्ही कवितेतून काय घेतलं हे ज्यावेळेस पेपर चेकिंग पर्स पेपर चेकिंग करणाऱ्या पर्सनला समजतं त्यावेळेस त्यालाही वाटतं की चलो आता ह्या स्टुडंटला आपण आउट ऑफ मार्क दिले पाहिजे. कळलं नक्की? चलो आता नेक्स्ट काय आहे, तर पापद्रव्य जोडू नये म्हणजे काय, वाईट मार्गाने संपत्ती साठवू नये. द्रव्य म्हणजे काय, संपत्ती. अशी संपत्ती काय असतं, पापाचे धन असतं, बरोबर. हा त्या ओवीचा अर्थ झाला. मग मी काय शिकलो, मी काय शिकलो, सत्शील मार्गाने जीवन व्यतीत करावे म्हणजे चांगल्या मार्गाने संपत्ती आणावी, हे आपण समजून घेतलं. शेवटी काय दिलंय, पुण्यमार्ग सोडू नये. ठीक आहे, पुण्यमार्ग आचरावा नक्की. त्यानंतर कधीही पुण्यमार्गाने जाण्याचे सोडू नये. हा सिंपल त्या ओळीचा अर्थ होता आणि त्या ओळींमधून मला काय समजलं ते सुद्धा आपण या ठिकाणी मेन्शन केलं. नक्की समजलं? काव्य सौंदर्य, आशय सौंदर्य कळलं. आता शेवटी बघा, भाषिक वैशिष्ट्ये लिहित असताना आपण अगोदरच बघितलं होतं. काय बघितलं होतं, तर त्यांनी निरूपणात्मक आपल्याला ह्या ओवींचा अर्थ सांगायचा प्रयत्न केलाय. मग सिंपल लिहा, काय लिहिणार, वरील ओवींमध्ये जनांसाठी सुगम निरूपण केले आहे. बघा या ठिकाणी सुद्धा भारी शब्द वापरला, कुठला, सुगम. त्यानंतर काय दिसतंय, तोडू नये, जोडू नये, सोडू नये, हे शब्द कसे होते, एकदम सिंपल शब्द होते. आणि या सिंपल शब्दामध्ये यमक अलंकार वापरून त्यांनी काय केलं, आपल्याला संदेश देण्याचा प्रयत्न केला. मग ते सुद्धा मेन्शन केलं. नंतर अजून काय आहे, तर पापद्रव्य आणि पुण्यमार्ग हे विरोधाभास असणारे शब्द होते, ते सुद्धा आपण मेन्शन केले. आणि शेवटी ओवींमध्ये आपल्याला प्रासादिक गुण दिसतो. प्रासादिक गुण म्हणजेच काय, की ओवीतून आपल्याला कोणत्या तरी गोष्टींचा अर्थ समजतो आणि आपण जीवन कसं जगावं, आपण जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या, या गोष्टी समजून येतात. समजलं? नक्की समजलं? rasgrahan कसं करायचं, कोणत्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, पद्य विभाग ज्यावेळेस तुम्ही प्रिपेअर करणार आहात त्यावेळेस तुम्ही कसं प्रिपेअर करणार आहात, नक्की समजलं? समजलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला मराठीमधला कुठल्या विभागावरती हवाय ते सुद्धा सांगा. क्लिअर? चलो बाय बाय.